सर्वप्रथम मी मातोश्री हॉस्पिटल यांचे म्हणजेच सरांचे आणि मॅडमचे खूप खूप असे आभार मानतो. कारण गेल्या दोन वर्षापूर्वी म्हणजेच सोळा जुलै दोन हजार तेवीसला म्हणजे माझ्या वाट्याला जे दुःख आलं ते इतरांच्या वाट्याला येऊ नये असं मी ईश्वरचरणी सर्वप्रथम प्रार्थना करतो. त्याचे कारण की माझा एकवीस वर्षे सहा महिने म्हणजेच साडे एकवीस वर्षाचा मुलगा हा मेजर अटॅकना बाथरूममध्ये एक्सपायर झाला. अशा पद्धतीनं मी माझे मित्र जालन्यातील माझे मित्र वाहक सर आणि त्यांचे मित्र म्हणजेच पाठक सरांचे मित्र श्री जाधव सर यांच्याशी संपर्क झाला आणि त्यांनी सरांकडे रेफर केलं. सरांनी खरोखर गजानन बाबाच्या कृपा आशीर्वादानं, जसं म्हणतो वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, या उक्तीप्रमाणे खरोखर आज माझ्या जीवनामध्ये एक आशेचा किरण आणि एक मा माझा पुनर्जन्म म्हणता येईल, माझ्या बाळाचा नव्हे तर माझा पुनर्जन्म हा खरोखर एक आपले पाठक सर आणि सौ आपल्या चेतना मॅडम यांनी खरोखर एक धीर मला धीर दिला आणि त्यातून मला सावरण्याचा प्रयत्न केला. अक्षरशः मी म्हणजे मला जीवनच नकोसं होतं, परंतु त्यांनी मला धीर दिला आणि सांगितलं की पूर्ववत पुन्हा आपली जे काही आपलं बाळ आहे ते परत येऊ शकतं, प्रयत्नांती तुम्ही फक्त शांत राहा, तब्येतीकडे लक्ष द्या. या पद्धतीनं मी सरांकड आणि मॅडमकड ट्रीटमेंट सुरू घेत क केली. त्यानंतर वेळोवेळी दिलेल्या त्यांच्या आज्ञेचं पालन केलं. त्यांच्या उपचारांती आज गजानन बाबाच्या कृपा आशीर्वादाने माझ्या जीवनामध्ये माझ्या जीवनरूपी वेलीवर एक गोंडस असं फुल फुललं आहे आणि ते सर्व सर्वे मी श्रेय देतो फक्त सरांना आणि मॅडमना. तर या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की अशक्य असं काही नाही. खरोखर जर योग्य मार्गदर्शन, योग्य जर कधी उपचार आणि व्यवस्थितपणा जर कधी त्यामध्ये आपण सातत्य जर टिकवलं तर निश्चितपणे त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होतं. हे माझ्या जीवन कहाणीतून किंवा माझ्या अनुभवातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो. या ठिकाणी खूप खूप असे सरांचे आणि मॅडमचे मी मानावे तेवढे आभार मी या जीवनभर मी त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. आणि खरोखर जे काही आज माझ्या वाट्याला आलेलं दुःख आहे असंही कोणाच्याही वाट्याला येऊ नये आणि जर कदाचित कोणी जर मूलबाळापासून असं वंचित असेल तर खरोखर असे मी सर्वांना हात जोडून विनंती करेल की सरांकडे आणि मॅडमकडे निश्चितपणे जर आपण संपर्क केला, त्यांच्या सान्निध्यात आला तर निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनरूपी वेलीवर फूल फुलल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो आणि गजानन बाबाच्या आशीर्वादानं मी शेवटी एवढं सांगू शकतो की सरांकडून आणि मॅडमकडून उत्तरोत्तर या सेवेमध्ये अं, या जीवनामध्ये त्यांच्या अं, भरभराट यावो आणि त्यांना खूप मोठं आयुष्य लाभो की त्यांच्या हातून समाजाचं अं, एक असं ऋण फेडण्याचं त्यांना अं, ईश्वराने आणि गजानन बाबाच्या कृपा आशीर्वादानं त्यांनी शक्ती देवो, एवढीच मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि मी.